मशीन चालू करा.
चालू करा, चालू करा.
सिटी स्कॅन मशीन चालू करा.
चालू करा, चालू करा.
सिटी स्कॅन मशीन चालू करा. सर्वांना नमस्कार, जय महाराष्ट्र. टायगर ग्रुपच्या माध्यमातून आज अंबाजोगाई येथे अ, उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेले दोन दिवस झालं आमरण उपोषण चालू आहे. अंबाजोगाई येथे असलेला स्वामी रामानंद तीर्थ हॉस्पिटल, जे की अ, मराठवाड्यातून लोक इथे येतात उपचारासाठी, ग्रामीण भागातून सुद्धा लोक भरपूर येतात, शेतकरी वर्ग सुद्धा इथे येतो. पण गेले चार महिने झालं ही सिटी स्कॅन मशीन बंद आहे. मी कळकळीची विनंती करतो या प्रशासनाला किंवा ही मशीन लवकरात लवकर चालू करा, नाहीतर आम्ही आंदोलन सोडणार नाहीत. भले आमचा जीव गेला तरी चालेल. आज किंवा उद्या जर तुमचा रिस्पॉन्स आम्हाला काय आला नाही किंवा मशीन चालू झाली नाही तर आम्ही विविध प्रकारचे मोर्चे सुद्धा आम्ही करायची तयारी आम्ही केलेली आहे. टायगर ग्रुप ही कुठल्याही राजकीय पक्षाशी निगडीत नाही, तर आम्ही सामाजिक संघटना आहे, सामाजिक काम करतो. आम्ही विविध सामाजिक उपक्रम घेऊन आजपर्यंत आमचा टायगर ग्रुप महाराष्ट्रामध्ये चालत आहे. मी सर्वांना विनंती करतो की जे हे गोरगरीब अ, जनतेचे आ- हाल चालू आहेत हे कुठेतरी थांबवायचे असतील तर आपण या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे आणि ही सिटी स्कॅन मशीन लवकरात लवकर चालू केली पाहिजे. या महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील या इथे जे पालकमंत्री आहेत म- सन्मान्य अजितदादा पवार साहेब यांना सुद्धा मी विनंती करतो की दादा, तुम्ही या स्वतः गोष्टीमध्ये लक्ष घालून ही मशीन चालू करा, जेणेकरून इथले हजारो पेशंट आज प्रायव्हेट दवाखान्यामध्ये जात आहेत आणि त्यांचे लाखो रुपये नुकसान होत आहे. कळकळीची विनंती आहे, इथले स्थानिक लेवलचे आमदार असतील, नमिताताई मुंदडा असतील, परत खासदार साहेब असतील, बजरंग बाप्पा सोनवणे असतील, इथे विविध राजकीय पक्ष जे आहेत, विविध प्रमुख आहेत, त्यांना मी प्रत्येकाला आवाहन करतो की त्यांनी या गोष्टीसाठी सामान्य नागरिकांचा फायदा बघितला पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे. त्या हीच विनंती करतो आणि ही सिटी स्कॅन मशीन लवकरात लवकर चालू करावी एवढंच म्हणतो. चालू करा, चालू करा.
सिटी स्कॅन मशीन चालू करा.
चालू करा, चालू करा.
सिटी स्कॅन मशीन चालू करा.
चालू करा, चालू करा.
सिटी स्कॅन मशीन चालू करा.